माणसाला भविष्य दिसतं असं कोणी आपल्याला म्हटलं तर आपण त्याचं बोलणं हसण्यावारी घेऊ. पण इतिहासात एक माणूस असा होता ज्याला भविष्य दिसत होतं. आजच्या काळात जे विज्ञान, शिक्षण आणि तंत्रज्ञानात जे जे शोध लावले गेले ते ह्या माणसाने 500 वर्षापूर्वी लिहून ठेवलेत. त्या माणसाचं नाव म्हणजे leonardo da Vinci. Leonardo हे पॉलीमॅथ होते. पॉलीमॅथ म्हणजे एक असा माणूस जो प्रत्येक क्षेत्रात पारंगत असतो, ज्याला प्रत्येक क्षेत्राचं ज्ञान असतं, त्याला पॉलीमॅथ म्हणतात. त्यांना पॉलीमॅथ म्हणण्याचं कारण असं की जेव्हा एक्स रे हा शब्दही अस्तित्वात नव्हता तेव्हा leonardo यांनी मानवी हाडांच्या सापळ्यांची जवळपास 250 चित्र काढली होती. आणि थरारक गोष्ट तर पुढे आहे. चित्र काढल्यानंतर leonardo कब्रिस्तानात जात असत, गाडलेले मुर्दे उखडून काढत आणि त्या सापळ्यांची तुलना आपण काढलेल्या चित्रांशी करत असत आणि तिथे बसून त्या चित्रांमध्ये सुधारणा करत असत. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की ती सगळी चित्र आधुनिक एक्सरे सारखीच आहेत. म्हणून आजही प्रश्न पडतो, माणूस श्रेष्ठ की माणसाने निर्माण केलेलं विज्ञान श्रेष्ठ? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि माहिती आवडली असेल तर Samvad Setuला नक्की फॉलो करा.